श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हळदी कुंकू साजरे करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा एक सामाजिक कार्यक्रम आहे जो समाजातील बांधिलकी वाढवतो. हळदी कुंकुवाच्या निमित्ताने आपण सुवासिनींना आपल्या घरी आमंत्रित करतो. या सुवासिनी साक्षात आदिशक्तीचे स्वरूप म्हणून आपल्या घरामध्ये येतात आणि आपण जेव्हा त्यांना हळदी कुंकू लावतो तेव्हा साक्षात आदिशक्तीचे रूप हे जागृत होते. त्यामुळे आपण अप्रत्यक्षरित्या देवीची म्हणजेच आदिशक्तीची पूजा करतो. हळदी कुंकवाबरोबरच सुवासिनींना वाण म्हणून एक भेटवस्तू देखील दिली जाते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास मदत होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाच्या वाणाला आधार देऊन देतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा केला जातो आणि प्रत्येक महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ही करत असते. पण हळदी कुंकवामध्ये आपण जेव्हा वाण देत असतो तेव्हा वाण देताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. भरपूर वेळा आपण अशा काही वस्तू वाण म्हणून देतो की ज्याचा दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता काही गोष्टी या माहीत नसतात म्हणून आपण अशा वस्तू वाण देत असतो. तर आता या हळदी कुंकवाच्या दिवशी कोणत्या वस्तू वाण म्हणून द्याव्यात तसेच कोणत्या वस्तू वाण म्हणून देऊ नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता वाण देण्यासाठी प्रत्येक ठिकाणची पद्धत देखील वेगवेगळी असते. लग्नानंतरची पहिली 5 वर्षे महिला पाटावरची वाण देतात. सवासीन महिलांना हळदी कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या, तिळगुळ मांडले जातात. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं. 3 किंवा त्यापेक्षा जास्त सवासीन महिलांकडे जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची 5 वर्षे सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकवाची डबी, दुसऱ्या वर्षी कंगवा, मग आरसे, बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार देखील निघालेले आहेत. पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. आता आपण हळदी कुंकू कधी करू शकता तर मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी रथसप्तमीपर्यंत कधीही एका दिवशी तुम्ही हळदी कुंकू नक्की करू शकता. या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करावे. जर तुम्हाला आवडत असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एखाद्या थीमप्रमाणे तुमच्या घराला सजवू देखील शकता. हळदी कुंकू निमित्ताने एखादी छान रांगोळी काढून येणाऱ्या सुवासिनींना बसण्यासाठी योग्य व्यवस्था करावी. त्यांच्यासाठी चहा आणि नाश्त्याची पूर्वतयारी करून ठेवावी. त्यामुळे वेळेवर आपली धावपळ होणार नाही. ताट सुंदर सजवून त्यामध्ये हळदी कुंकू ठेवावे. तसेच सुवासिनींना देण्यासाठी तिळगुळ किंवा तिळाचे लाडू ठेवावे.
सुवासिनींना देण्यासाठी आणलेले वाण म्हणजेच भेटवस्तू याची व्यवस्थित मांडणी करावी. घरातील सर्व तयारी झाल्यानंतर एक योग्य वेळ ठरवून त्या वेळेला सर्व सुवासिनींना हळदी कुंकवाला येण्यासाठी आमंत्रण द्यावे. शक्यतो आपण सायंकाळच्या वेळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम नक्की ठेवू शकता. जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवावा. सर्वप्रथम सुवासिनींना आपण चहा किंवा नाश्ता द्यावा. त्यानंतर सुवासिनीच्या कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि हातामध्ये तीळ किंवा तिळाचा लाडू द्यावा. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर सर्व सुवासिनींच्या पाया पडावे. हे सर्व झाल्यानंतर आपण आणलेले वाण ओटीमध्ये म्हणजे साडीच्या पदरामध्ये घालावे. आपण या ठिकाणी उखाण्यांचा कार्यक्रम देखील आयोजित करू शकता. तसेच गाणी म्हणणे, डान्स, वेगवेगळे खेळ यांचा देखील आपण यामध्ये समावेश करू शकता. आता वाण म्हणून कोणत्या वस्तू द्याव्या तर तुम्ही देवघरातील निरंजन देऊ शकता. रोजची देवपूजा करण्यासाठी निरंजन ही भेटवस्तू चांगला पर्याय ठरू शकते. तसेच सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक महिला काही ना काही करत असतात, त्यामुळे ब्युटी रेसिपीज पुस्तक वाण म्हणून चांगली संकल्पना आहे. किंवा ब्युटी संबंधित तुम्ही कोणतीही भेटवस्तू देऊ शकता. मग अगदी लिपस्टिक असेल किंवा इतर कोणत्याही ब्युटी संबंधित वस्तू असतील तर त्या दिल्या तरी पण चालेल. तसेच आपण फुलझाडे देखील देऊ शकता. फुलांच्या झाडामुळे आपल्या घराची शोभा वाढते. तसेच देवपूजेला देखील आपण फुले देवाला वाहतो, म्हणून एखाद्याला फुलाचे रोपटे वाण म्हणून देण्यासाठी एक अतिशय छान निवड आहे. पण आता जेव्हा आपण झाडं एखाद्याला भेटवस्तू म्हणून देत असतो तर त्यामध्ये मनी प्लांटचं झाड असेल तर ते कधीही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही, किंवा कुबेराचं झाड असेल किंवा शमीचं झाड असेल, जे काही देवी देवतांसंबंधित झाडे आहे तर ती झाडे आपण भेटवस्तू म्हणून एखाद्या सुवासिनीला चुकूनही द्यायचं नाही. मग इतर कोणतीही फुलं झाडे तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. मोगऱ्याचं झाड देऊ शकता किंवा अगदी शेवंतीचं झाड दिलं तरी पण चालेल. तसेच कुंकवाचा करंडा देखील देऊ शकता. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कुंकवाला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिलेकडे कुंकवाचा करंडा हा घरामध्ये असतोच आणि हा सण सुवासिनींचा हळदी कुंकवाचा असल्यामुळे हा एक अतिशय उत्तम पर्याय आहे वाण म्हणून देण्यासाठी. नियमित वापरात येणाऱ्या छान छान बॅग देखील आपण वाण म्हणून देऊ शकता. बाजारामध्ये अतिशय सुंदर प्रकारच्या बॅग आपल्याला मिळतील. अगदी फुलांच्या रंगीबिरंगी बॅग देखील आपल्याला बघायला मिळतात. मग त्या तुम्ही किराणा वस्तू आणण्यासाठी किंवा बाजार आणण्यासाठी अशा ज्या काही बॅग भेटतात त्या बॅग देखील देऊ शकता. तसेच आजकाल बऱ्याचशा महिला आर्टिफिशियल ज्वेलरी देखील वापरत असतात आणि या ज्वेलरी आपल्या खिशाला परवडणाऱ्या देखील असतात. बाजारामध्ये अतिशय सुंदर डिझाईनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आर्टिफिशियल ज्वेलरी देखील उपलब्ध आहे. वाढत्या सोन्याच्या भावामुळे शक्यतो बऱ्याच महिलांचा कल या ज्वेलरीकडे आहे, त्यामुळे आपण वाण म्हणून हे देखील देऊ शकता. मग त्यामध्ये तुम्ही नथ देऊ शकता किंवा अगदी वरचं चकोर असतं तर ते दिलं तरी पण चालेल. खरं तर वाण म्हणून अशी भेटवस्तू द्यावी की ती आपल्या खिशाला देखील परवडेल आणि समोरच्या व्यक्तीला त्या वस्तूचा वापर देखील होईल, अशीच वस्तू आपण भेटवस्तू म्हणून द्यावी. टिकल्याचे पॉकेट देखील देऊ शकता. तसेच इतर घरात काही उपयोगी सामान असेल तर ते साहित्य तुम्ही भेटवस्तू म्हणून दिलं तरी पण चालेल.
मग आता कोणत्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही? अगदी कोणतीही स्त्री असेल, अगदी जवळची व्यक्ती असेल, बहीण असेल, मैत्रीण असेल, तरी पण त्या व्यक्तीला आपण या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तर आपण जी काही पर्स वापरतो तर ती पर्स देखील आपण भेटवस्तू म्हणून कोणालाही द्यायची नाही, कारण की त्यामध्ये आपण आपले पैसे ठेवत असतो. आपण जर एखाद्या व्यक्तीला पर्स भेटवस्तू म्हणून दिली तर आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई येण्याची दाट शक्यता असते. आता त्यानंतर आपण केरसुनी असेल तर ती देखील भेटवस्तू म्हणून कोणालाही द्यायची नाही, किंवा अगदी डस्टबिन असेल तर अशा वस्तू शक्यतो तरी कोणीही भेटवस्तू म्हणून देत नाही. पण आपल्या घरामध्ये धारदार वस्तू असतात, मग चाकू असेल किंवा कैची असेल किंवा सुई असेल तर या वस्तू देखील आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. यामुळे देखील आपल्या आरोग्यावरती परिणाम होत असतो. तसेच आपण आपल्या घरामध्ये वापरलेल्या वस्तू देखील भेटवस्तू म्हणून चुकूनही द्यायच्या नाही. तसेच मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करत असताना आपण रुमाल देखील भेट म्हणून कोणालाही देऊ नये, यामुळे आपले एकमेकांबरोबरचे संबंध खराब होऊ शकतात. तसेच आपण बांगड्या देखील भेटवस्तू म्हणून देऊ शकता. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. जो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो, काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. आता स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्या या अत्यंत लाभदायी ठरत असतात. मग अगदी तुम्ही बांगड्या देखील भेटवस्तू म्हणून देऊ शकता. अगदी जास्त प्रमाणामध्ये बांगड्या भेटवस्तू म्हणून देणे शक्य नसेल तर कमीत कमी तुम्ही फक्त 2 कडे जरी भेटवस्तू म्हणून दिले तरी पण चालेल. तसेच स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा हे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असा साज शृंगार महिला करतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा असे म्हणतात. या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशाशी संबंधित समस्या देखील दूर होत असतात. मग आपण सुवासिनींना आरसा देखील भेटवस्तू म्हणून देऊ शकता. आता इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील तर इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू चुकूनही वाण म्हणून कुणालाही देऊ नये, कारण की इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू जर आपण एकमेकांना दिल्या तर आपला राहू ग्रह खराब होण्याची दाट शक्यता असते. वाण म्हणून देताना अशा वस्तू द्याव्या की त्या व्यक्तीला त्या वस्तूंचा वापर होईल. भरपूर वेळा आपण प्लॅस्टिकच्या भरपूर वस्तू घेत असतो पण त्या वस्तूंचा वापर होत नाही. त्यापेक्षा अगदी छोटीशी वस्तू असली तरी पण चालेल, पण त्या वस्तूचा वापर होईल अशी वस्तू भेटवस्तू म्हणून द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.